पण उमेशराव काय मनातलं बोलून जातात. आपल्या सगळ्यांचे माझे मित्र व ज्येष्ठ सहकारी उमेश भाऊ गोगरे, आमचे सहकारी मित्र सन्माननीय शरद नाना चितारे, शेतकरी संघटनेचे नेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय विजय भाऊ गायकवाड, अभिजित आबा गोगरे, विजय बापू गोगरे, अरुण आबा, दादासाहेब थोरात, सचिन भाऊ कुठे, सचिन भाऊ कुठे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सन्माननीय सचिन भाऊ देवकर, त्याचबरोबर सुरेश भाऊ कोकाटे, मोहन काका कुठे कुठे सर मोहन काका, नवनाथ भाऊ, सगळी उपस्थित असलेली माझी मार्गदर्शक माताला वेळ खूप झालेला आहे. अवधूत रुईवरून उपस्थित अवधूतजी डोंगरे, अजिंक्य भैया गाडगे व उपस्थित सगळे माझे वडीलधारी माता भगिनी. खरं तर इथं कार्यक्रम 10चा होता, आताच वाजले 12, 2 तास कार्यक्रम लेट आहे, कारण की ती त्याबद्दलही सगळ्यांची दिलगिरी व्यक्त मी आपल्यासमोर करतो. 10चा कार्यक्रम सुरू व्हायला अडचण अशी झाली की सकाळी लोक काही कामानिमित्त अडचणीनिमित्त या ठिकाणी घरी येतात, तिथे 1 तास उशीर झाला. आणि शेटफळ पाटील आल्यावर सगळी युवक तिथं मोटरसायकल घेऊन स्वागत करा या ठिकाणी थांबले होते. माझ्या आयुष्यामध्ये एवढं चांगलं स्वागत शेटफळ हवेलीमध्ये मी कधीच बघितलं नाही. म्हणजे गावाचा येशीव जेव्हा माणूस स्वागत करतो तेव्हा किती प्रेम असतं हे सांगायची गरज नाही. भाऊ किशोर शेठ, ही जुनी परंपरा आहे की जेव्हा पाहुणा रावणा घरी यायचा तेव्हा आणा आपण कुठं जायचं, येशीव जायचं, खरं आहे का नाही? आणि आज तुम्ही मला येशीव आलता नाही, पण मला जेव्हा मोटरसायकल येत होती, पोरं होती सगळी, म्हणजे मला असं वाटलं की ही जबाबदारी आहे, ही काही एवढं सोपं नाहीये. तुमच्या सगळ्या पोरांकडे बघितलं म्हणलं अपेक्षा आहे या तरुणांना काहीतरी, बरोबर आहे ना? एवढं माणूस त्याशिवाय माणूस ही करत नाही. आणि मग तिथनं आल्यानंतर तिथं परत तिथं आपल्या बाबा चौकात गेलो, तिथं सगळ्या महिला भगिनी इथं होत्या, त्यांनी ओवळलं आम्हा सगळ्यांना आणि ओवळून आम्हाला परत कशा बांधलं माहिती, गोड्या बांधलं, कोण गोड लावतंय, कोण डोक्यावर नेतंय, ते नुसतं काय केलं, कोणी बैलगाडी कोण आणतंय, म्हणलं वाघ बी काय आणणार नाही झालं, पळायचं बी काय होय, काय करणार. कार्यकर्ते उत्साहाचे असतात बांधवांना, पण ही प्रेम पत्रकार बांधव सुद्धा आहे, हे कुणाच्या बी नशिबात नाही, नाताच्या साक्षीने सांगतो ही मी सांगतो. ही वाक्य बऱ्याच वेळा बोलतो, मलाही कळना कसं काय होतंय, हे लक्षात ठेवा बांधवांना. पुढची लोक किंवा पुढचे सहकारी किंवा ज्येष्ठ सहकारी सगळी आहेत, त्यांचे दोन पक्ष आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन नेते आहेत. ते दोन्ही माजी मंत्री आहेत, आदरणीय दोन माजी मंत्री आहेत, त्यांच्याकडे सगळं प्रशासन आहे. आपल्याकडे काय, आपल्याकडे परिवर्तन विकास आघाडी ही आपण स्थापन केली. तिचा जन्म कधीचा? 23 तारखेचा, बरोबर? म्हणजे त्याचं काय बारसच 23 तारखेला झालंय. ते आता पळायला लागले नाव म्हणजे कशामुळं जनतेनं इलेक्शन हातात घेतलेलं जाणवतंय आपल्याला. बांधवांना लक्षात ठेवा, 23 तारखेला फॉर्म भरला, 26 तारखेला प्रचार सभा सुरू केल्या. पहिल्यांदा संसर लासूरने चौरे साहेब आपण गट घेतला, नाही सॉरी कळस वालचंदनगर गट घेतला, भिगवण शेटफळ गट घेतला, संसर लासूरने घेतला आणि बांधवांनो काल काटेवाडा गट संपला आणि आज बावडा लाखेवाडी सुरू झाला. तर बावडा लाखेवाडी मधला प्रतिसाद बघितल्यानंतर आम्हाला असं वाटलं की कळस वालचंदनगर पहिल्यांदा घेऊ, कारण की ती महत्वाचं आहे. जिथं आपण नाही का, जिथं आपल्याला थोडस ही वाटत तिथं तर उदंड प्रतिसाद. पहिल्याच दिवशी घोडा होता मला लासूरण्यात, मी घोडा न्यायला स्वागताला होता, मी त्या घोड्यावर नाही बसलो, मी घोड्याच्या पाया पडलो, म्हणलं अंथरुणात नको घोडा बसायला. आणि बांधवान हे तत्पर काय बघा, विचार आहे, व्हिडिओ सगळे आहेत. जेव्हा व्हिडिओ निघतात किंवा लोकांमध्ये जातोय तेव्हा गर्दीचं प्रतीक काय आहे? हे गर्दीचं प्रतीक म्हणजे लोकांना परिवर्तन विकास आघाडीकडून अपेक्षा आहे, जबाबदारी आहे. तिथं सगळे बसलेत आपले नेते परिवर्तन विकास आघाडीची, आपल्या सगळ्यांवरती मोठी जबाबदारी आहे. विजूभाऊ, लोक खूप अपेक्षानं आपल्या विकास आघाडीकडे या ठिकाणी बघत आहेत आणि ही आपण सगळ्यांनी मिळून लोकांची सगळी कामं आपण 100% करू असं अभिवचन नाथाच्या साक्षीने मला शेटफळ हवेली करायला देतो. बांधवांना सगळीकडे प्रतिसाद जेव्हा मिळत होता तेव्हा तरुणांची संख्या जास्त जाणवत होती. आता सुद्धा इथं तरुण आहेत बघा, मला वाटत नाही घोंगडी बैठकीचं स्वरूप मोहन बापू जाहीर सभेमध्ये व्हायला लागलं. ही घोंगडी बैठक आहे का सांगा? होतच नाही. आणि लोकांचा रिस्पॉन्स आहे, टाळी सुद्धा अशी कडकडून वाजती, आलं का? काय झालं काय कळायचं तयार नाही. आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. काय द्यायचं, पाठिंबा द्यायचं नाही करायचं म्हणलं तरी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी कधी पाहिलेला नाहीये, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना मिळून सुशिक्षित तरुणांची संख्या, बेरोजगारी संख्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते, ती नाकारता येणार नाही. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार देण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळी मंडळी येणाऱ्या काळामध्ये लोणी देवकर MIDC असू द्या, भिगवण MIDC असू द्या, इथं विविध कंपन्या आणू, त्या कंपन्यामधून तरुणांना रोजगार देऊ. लोणी देवकरमध्ये कंपनी आता फॅब्रिकेशन रिलेटेड जास्त आल्या, म्हणजे लोखंड कट करणं, वेल्डिंग करणं, त्याला ह्या गोष्टीला सगळं परराज्यातील माणसं लागतात, बरोबर आहे. आपल्या भागातली जर पोरं कामाला लावायची असली तर फूड रिलेटेड, त्याचबरोबर कॉटन कापडच्या रिलेटेड, टेक्स्टाईल रिलेटेड जर कंपनी आल्या तर रोजगाराची संख्या अधिक वाढू शकते. अशा कंपन्या MIDC मध्ये आणणं गरजेचं आहे. मी ही उद्योजक आहे, मलाही माहिती आहे उद्योजकाच्या काय अडचणी असतात. आपण जर त्या पुढच्या उद्योजकांना विनंती केली की आम्ही तुमच्या बरोबर आहे, तिथं काय लागेल ते आम्ही तुम्हाला मदत करू, लाईट, पाणी, जागा, संरक्षण, पण आम्ही तुम्ही उद्योग इथं आणा. फक्त आमची एकच विनंती आहे की जी मुलं जे तुम्हाला इथली लोकलच्या लोकांना प्राधान्य द्या आणि इथल्या लोकांना रोजगार द्या. असं आपण म्हणलं कंपनी आल्या तर आपल्या मुलांना रोजगार आपल्या तालुक्यात मिळवून आपण देऊ शकतो. जर तुम्ही संधी दिली तर आपण 100% तरुणांना रोजगार देऊ शकतो का? नाही देऊ शकत. खोटं बोलायचे काही कारण नाही. पण आपण आजपर्यंत तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, माझ्या वडिलांची हिस्ट्री तुम्हाला माहिती आहे, मानेदादांना तुम्ही सगळेजण ओळखता, त्यांची जुनं सगळं तुम्हाला माहिती आहे. अगदी किराणा दुकानापासूनची सुरुवात, ती किराणा दुकान असू द्या, आडत दुकान असू द्या, दूध संघ असू द्या, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित येऊन एक शेतीपूरक व्यवसाय त्यांनी निर्माण केले, शेतकऱ्यांना न्याय दिला आणि आज आपण इथपर्यंत आलो. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना अनेक वेळा मदत केली. म्हणजे पहिला ऊस नसायचा, शेंगा असायच्या. शेंगाच्या माध्यमातून इथं बसलेली वडीलधारी आहे सगळी कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केटमध्ये या ठिकाणी आपण ऋणानुबंध या ठिकाणी वेगळे होते, जे आज देखील आहे. वडिलांनी जो आदर्श दाखवला, मला रस्ता दाखवला, त्या रस्त्यावरती आज मी काम करत आहे. बांधवांनो, तुम्ही जर सेवा करायची संधी दिली तर चांगल्या पद्धतीने विकासाचे आपण काम करू शकतो. दुधाच्या बाबतीतला विषय तुम्हाला माहिती आहे, 2002 पूर्वी दुधाची परिस्थिती काय होती? प्रत्येक गावामध्ये एकच या ठिकाणी एक चेअरमन असायचे, बरोबर आहे. दुसरी संस्था मिळत नव्हती. मग इतर दूध रिजेक्ट होणं, दुधाच्या बाबतीत न स्वीकारणं अशा गोष्टी होत होत्या. 2ला जेव्हा सोनाईचा उगम झाला तेव्हा इंदापूर तालुक्यामध्ये दुधाचं संकलन वाढलं. प्रत्येक घरामध्ये घर, तुळस आणि गाय असं चित्र निर्माण झालं. शेतकऱ्यांना 10-15 दिवसाला पैसे मिळायला लागले. सोनाई ग्रुपच्या माध्यमातून 7,500 तरुणांना आणि महिला भगिनींना रोजगार मिळाला आणि चांगल्या पद्धतीनं एक महिला आपली सक्षम झाली. झाली का नाही? आणि हे होत असताना बांधवांनो, आता दुधाच्या बाबतीत कॉम्पिटिशन सुरू झालं. आता दुधाचा दर कमी आहे, लोकांना परवडत नाही, म्हणून अनुदान गव्हर्नमेंटने या ठिकाणी सुरू केलं. काही लोक म्हणतात की सोनाई दर कमी जास्त करते. मला आवर्जून सांगायचं आहे, दर नियंत्रण कोण ठेवतं? शासन ठेवतं. अधिकार सगळं विजूभाऊ केंद्र सरकार, राज्य सरकारकडे आहे. मध्यंतरी कांदा या ठिकाणी खूप वाढला, त्यानंतर केंद्रानं काय कांदा काय केला? आयात केला. आयात केला, कांदा कमी झाला, झाली लोकसभा गेली, बरोबर आहे. हे त्यांच्या चुका निदर्शनास आल्या. आता काय झालं? दुधाचा दर पडला. दुधाचा दर पडला, सरकारला कळलं दुधाचा दर आपण वाढवू शकत नाही, कारण की प्रोडक्टला बाजारपेठेमध्ये किंमत नाही, म्हणजे खरेदीच्या तुलनेत किंमत दुधाला मिळत नाही, दूध पावडरला किंवा प्रोडक्टला. त्यांना कळलं की आता आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. त्यांनी अनुदान शासनाने चालू केलं, बरोबर आहे. ते अनुदान कमीच आहे, आणखी त्यात 2-3 रुपये वाढले पाहिजेत अनुदानात सुद्धा. या मताचा मी सुद्धा लक्षात ठेवा. शेवटी शेतकऱ्यांना 2 पैसे जास्त मिळालेच पाहिजे, ही भावना आमची सगळ्यांची बांधवांची. आणि ते आठवत होत असताना अनुदानाचे काय केलं, बाबा तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना जे दूध आहे त्याच्याकडे मला वाटतं KYC upload करायची, त्यांनी बँक अकाउंट नंबर लिंकिंग करायचा आणि सरकारकडून शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट या ठिकाणी दुधाचे पैसे जमा होतात. आणि त्या ठिकाणी काय लोक म्हणतात, सोनाई अनुदान देत नाही. तर सोनाईच्या अनुदानाला काय संबंध आहे? अनुदान देणार कोण आहे? सरकार. जमा कुठं होत आहे? शेतकरी खात्यावर. आता ह्या म्हणजे आमच्यावर टीका करण्यापेक्षा काय लोक म्हणतात हे दरच कमी करतात, दरच कमी देतात. माझं असं म्हणणं आहे, सोनाई आहे, नेचर डिलाइट आहे, अमूल आहे, हे हडसन आहे, डायनामिक्स आहे, आणखी पराग आहे, आणखी 4 कंपन्या आपल्या तालुक्यात याव्यात, कॉम्पिटिशन व्हावं आणि शेतकऱ्यांना जिथं 2 पैसे जास्त मिळतील तिथं शेतकऱ्यांनी दूध घालण्यासाठी कॉम्पिटिशन झालं पाहिजे. आणखी 4 कंपन्या आपल्याला आल्या पाहिजे. काय म्हणणं आहे या मताचा बांधवांनो आपण सुद्धा आहे. प्रत्येक गोष्ट आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही डेअरी काढा, तुम्ही रोजगार द्या, आम्ही त्याचं स्वागत करू. काय चुकीचं आहे? आपण करू स्वागत सगळ्याचं होई बाबा, असं आपलं म्हणणं आहे. आज शेतकरी जसा दुधाला न्याय दिला, कुणी काही म्हणू द्या, आज 2002 पासून आजपर्यंत सोनाईचं 10 दिवसाला पेमेंट यायला नाही मिळतं, कर्मचाऱ्यांना महिन्याला पगार मिळतो. कुणीही उठून सांगावं की 1 महिना आणि 10-15 दिवस कुठे लेट झाला. शेवटी अर्थकारण हे संसाराच्या निगडीत असतं, लक्षात ठेवा. आणि तिथं काही कारण दिलं तरी काही चालत नाही. अर्थकारण परपंचाच्या निगडीत आहे. परपंच जेवढा अडचणीत येतो तेव्हा कुणाचंही पोट अर्थकारणाशिवाय भरत नाही. त्यामुळं अनेक अशा गोष्टी बांधवांना निश्चित आहेत. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मग इथं कोणतरी शरद नाना का चौरे साहेब, आता चौरे साहेब बोलतीलच, आपल्या परिसरामध्ये बांधवांनो दोन नद्या आहेत, उजनी आहे, नीरा आहे. इकडे खडकवासल्याचं कॅनल आहे, अलीकडे निरा डावा आहे. निरा डाव्याचं पाणी जेव्हा भवानीनगर पासून सुरू होतं तेव्हा ह्या शेटफळ हवेलीपर्यंत या ठिकाणी समोरच्या तलावापर्यंत येतं, पण त्याचं आवर्तन वेळेवर येत नाही. आवर्तन असं येतं की जेव्हा रानातलं पाणी वाहून जातं ना तेव्हा पाणी चालू होतं, बरोबर आहे का? म्हणजे आपल्याला योग्य वेळी आवर्तन जर मिळवून द्यायचं असला तर परिवर्तन विकास आघाडी बरोबर राहावा. आपण 100% निरा डाव्याचं पाण्याचं आवर्तन वेळेवर देण्यासाठी रक्ताचं आम्ही पाणी करू, अशा प्रकारचं अभिवचन आपल्या बांधवांना देतो. शेवटी शेतकऱ्यांना पाण्याचे निगडीत परपंच असतो, पाणी म्हणजे पाणी. आणि दुसरं, आता बांधवांना जेव्हा आपल्याला ह्याच्यामध्ये शेटफळ हवेलीच्या तलावामध्ये पाणी येतं, हे पाणी राखीव साठा जेव्हा धरण निर्माण झालं तेव्हा आपल्याला पाण्याचा साठा या ठिकाणी आपल्यासाठी राखीव ठेवलेला आहे, तो हक्काचं पाणी आपल्याला मिळालंच पाहिजे अशी तरतूद कागदपत्रामध्ये आहे, आहे ना आबा? बरोबर. तर हे पाणी मिळवून देण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळेजण मिळून अधिकाऱ्यांना विनंती करू शकतो, अधिकाऱ्यांकडनं आवर्तन त्या ठिकाणी आपण आणण्यासाठी त्यांना विनंती करू शकतो. त्यांनी नाही मान्य केलं आपण तर जनतेचा लढा उभा करू शकतो. आणि जनतेचा लढा उभा करून देखील आपल्याला जर सहकार्य नाही झालं तर कायद्यापेक्षा कोण मोठा आहे का? आपण हायकोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ, वाटेल ती करू, वकील देऊ आणि मग नुकसान भरपाईचे दावे त्यांच्यावर दाखल करू. मिळेल का नाही पाणी? कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही बांधवांनो, फक्त पाहिजे जिद्द आणि काहीतरी करायचे जिद्द. आणि जर असे आपण जर काय आपण काय फुकट मागत नाही, आपलं हक्काचं पाणी मागतोय, त्यासाठी आपण रस्त्यावरची बी लढाई करू शकतो, कायदेशीर बी लढाई करू शकतो, ही आपण लोकांसाठी करू शकतो परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून. अशा प्रकारचं अभिवचन शेटफळकरांना देतो. बांधवांना तिसरा प्रश्न आपला मुख्य राहिला ऊसाचा. तिकडे दोन नद्या असल्यामुळं कॅनल खडकवासला निरा डावा, वातावरण आपल्या परिसरात चांगलं असल्यामुळं तिथं ऊसाचं क्षेत्र जास्त आहे, तिथं ऊस वेळेवर जात नाही, ऊस वेळेवर गेला तर पैसे वेळेवर मिळत नाही, दोन्ही वेळेवर गेले तर भाव इतर कारखान्याप्रमाणे मिळत नाही. जर तुमची आशीर्वाद दिला, सहकार्य केलं तर इंदापूरच्या सभेत सुद्धा मी सांगितलं की आपण चांगल्या पद्धतीनं जशी दुधाची अडचण सोडवली तशी दुधाची ऊसाची सुद्धा आपण या ठिकाणी अडचण सोडवू, ऊसाची बी कोंडी फोडू आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं एक युनिट काढून 3500 टनाचं शेतकऱ्याच्या ऊसाचा प्रश्न किशोर भैया कायमस्वरूपी या ठिकाणी सोडवू, अशा प्रकारचं अभिवचन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
शेवटी इलेक्शनला काय असतं, मला काही कुणावर टीका करायची नाही. मी पहिल्या दिवसापासून सांगितलं आणि शेवटपर्यंत सांगितलं, मी राजकारणात आज आहे, उद्या समाजकारणात आहे, सगळ्या गोष्टी. आणि आपल्याला काय बघा, पाठीमागचं आपले काय पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगितलं, पुढं 5 वर्ष आम्ही काय करू हे मी तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला पटलं तर आम्हाला मतदान करा, आम्ही तुमचा सेवक म्हणून काम करू, तुमचा भाऊ म्हणून काम करू. शेवटी लोकप्रतिनिधी ही कुठलाही असो, कुणी असो, काही लोकांनी हे सेवा करण्यासाठी पद दिलेले असतं, कुणावर टीका टिप्पणी करण्यासाठी कोण कुणाला पद देत नसतं. लोकांच्या अनेक अपेक्षा आहेत. या लोकांना, तरुणांना आज बघितलं आपण पाहतो, आजच्या तरुणांना योग्य वेळी जर नोकरी नाही लागली आणि ती जर तरुण दुसऱ्या रस्त्याला, चुकीच्या रस्त्याला लागला तर बांधवांनो शेवटपर्यंत तो चांगल्या रस्त्यावर येत नाही. असे अनेक उदाहरण आहेत, लक्षात ठेवा, आहेत का नाही? त्यामुळं योग्य वेळीच तरुणांना रोज वयामध्ये रोजगार मिळणं गरजेचं आहे, योग्य रस्त्यावर जाणं गरजेचं आहे. असे तरुणांना चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये आपण रोजगार निर्माण करून देऊ शकतो. शिक्षणाचा विषय आहे, आज आपण इंदापूर शहर जवळ आहे, तिथं शिक्षण संस्था आपल्या इंदापूर शहरात अनेक आहे. आणखी काय इतर कोर्सेस आपल्याकडे शिक्षणाचे इंदापूरमध्ये नाही, त्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण प्रयत्न करू. शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने संस्थेबाबतीत काय करता येईल का ते बघू. त्याचबरोबर ITI, आजचे सगळे विद्यार्थी तिथं काही लोक आता विद्यार्थी काय करतात, जेव्हा तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये शाळा शिकत असता त्यावेळेसच तुम्ही निवडताना, शिक्षण निवडताना किंवा कोर्स निवडताना तुम्ही विचारपूर्वक निवडले पाहिजे. आज ITI घ्या, इलेक्ट्रिशियन घ्या, फिटर घ्या, वेल्डर घ्या, रेफ्रिजरेशन घ्या, कुठलाही घ्या, ITIला विद्यार्थी कधीही घरी बसत नाही, व्यवसायच काढतो ती, व्यवसाय काढतो ITIला विद्यार्थी कोणताही बांधवांना लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांनी ITI संदर्भात विचार केला पाहिजे. ज्यांना IAS IPS अधिकारी व्हायचं आहे ते BA असतील किंवा आणखी इंजिनिअरिंग क्षेत्र या ठिकाणी निवडून पुढे जाऊ शकतात. ज्यांना अकाउंटिंग मधलं CA वगैरे व्हायचं ते CA करू शकतात. पण दूरदृष्टी पुढे 2 वर्षामध्ये काय कंपनीला कोणती शिक्षणासाठी डिमांड राहील या गोष्टीचा विचार करून जर आपण कोर्सेस निवडले तर कुठल्याही पुढाऱ्याकडे जायची गरज नाही. ही सुद्धा महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तरुणांनी सुद्धा काम केलं पाहिजे. आमच्या माता भगिनी पाठीमागे बसलेल्या आहेत. आज माता भगिनींना सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून 2 पैसे घर बसल्या कसे उपलब्ध या ठिकाणी करू शकतो या संदर्भात सुद्धा आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये विचार करू. किंवा ज्यांना पती नाही, ज्यांची परिस्थिती गरिबीची आहे, ज्यांना घर पण चालण्यासाठी थोडंफार 2-5 पैसे मिळाले तरी पिको फॉल मशीन, शिलाई मशीन, आणखी काय जर घर बसल्या व्यवसाय त्यांना सुरू करता आले. पण सिलेक्टेड महिला ज्या काही ठराविक गावाच्या 10 महिला, 5 महिला यांना आपण त्या ठिकाणी मदत करून काय व्यवसायाला अशी चालना करून दिली तर त्या महिलांसाठी उपयोग होऊ शकतो. म्हणून अशी कामं जी आपण घेतलेल्या निर्णयावरती पुढच्या नागरिकांचे जीवनमान बदललं पाहिजे असे निर्णय या ठिकाणी बांधवांना आपण घेतले पाहिजे. आज मला आवर्जून सांगायचं आहे, आज शेटफळ हवेलीमध्ये इतकी तरुणांची संख्या वाटते मला, किती मुलं आहेत, किती तरुण आहेत. मला इंदापूरला भेटायला सुद्धा अशीच तुम्ही आला होता, बरोबर आहे का? किती जण आला? किती जण आला? 70, हा 50 एक जण इंदापूरला आली होती. म्हणजे ही काय आहे मला सांगा, ही आपुलकी, ही प्रेम आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, या भावावर विश्वास ठेवा. येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही संधी दिली तर आम्ही निश्चित काम करू. मग उमेश भाऊ गोगरे पोटतिडकीने या ठिकाणी बोलत होते. उमेश भाऊंनी सुद्धा तालुका पातळीवरती या ठिकाणी युवक अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, ग्रामपंचायती सदस्य म्हणून एकटाच निवडून आला का? किती मत एकटाच पट्टा निवडून आला होता. आणि अतिशय या ठिकाणी मनमिळाऊ आहे, पोटात एक आणि होटात एक त्यांच्या काय नसतं, जी काय आहे ती होटातच असतं सगळं, होय. आणि गोरगरिबासाठी काम करतात. त्यांनी आज या ठिकाणी आपल्या बरोबर परिवर्तन विकास आघाडीवर राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. या परिसरामध्ये उमेश भाऊंचा जिल्हा परिषदे गटामध्ये त्यांचा चांगला जनसंपर्क या ठिकाणी निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळीच आहे, तिथं विजू बापू आहेत, आबा आहेत, अरुण बापू आहेत, तिथं आमचे मार्गदर्शक विजय बापू गायकवाड आहेत. सगळीजण मिळून एक चांगल्या पद्धतीनं इथं कुठे बाळासाहेबांना नाही ना सगळीच जे सहकारी इथं आहेत, आमचे मार्गदर्शक सचिन भाऊ देवकर आहेत. सगळे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने विकासाचे आपण कामं करू. आणि आता आपल्याला चिन्ह देखील मिळालेलं आहे. चिन्ह काय मिळालंय मी तुम्हाला दाखवतो बघा. हो, ही चहाची किटली, बरोबर आहे. हे चहाची किटली आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. ह्या किटलीचा क्रमांक आहे 19वा, म्हणजे क्रमांक लक्षात ठेवा. बांधवांनो, शेवटी माणूस आडनाव विसरतं परंतु चिन्ह विसरत नाही. आणि ही किटली कसं आहे, ग्रामपंचायतीला बी चालती, सोसायटीला बी चालती, आणि आता विधानसभेला बी किटली चालवा, बरोबर आहे का? अशी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. बांधवांनो, किटली गरम असती पण आतनं गोड असती, लक्षात ठेवा. आणि ह्या चहा बी चालतो, दूध बी चालतं, काय बी टाका चालतंय, बरोबर आहे का? काय का? त्यामुळे या किटलीला विसरू नका. ही गोरगरिबांची, दीनदुबळ्यांची, शेतकऱ्यांची, युवकांची, युवतींची ही किटली आहे. ही निश्चितच किटली आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन काम करेल आणि परिवर्तन इंदापूर तालुक्यामध्ये अटळ दिसतंय बांधवांनो. आणि आपला क्रमांक कितवा परत एकदा सांगा, 19वा. कसा आवाज येतोय बघा, कितवा?
आणि मशीन नंबर 2. अशा पद्धतीचे आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. बांधवांनो, आता आपल्याला वेळ कमी आहे. आज 6 तारीख आहे, आज 7 तारीख आहे. आपल्याकडे खूप कमी कालावधी राहिला आहे. हे चिन्ह घरोघरी जाऊन या ठिकाणी आपण पोच करावं. आपला खेळ सगळा नवीन आहे, त्यामुळे आता कुणाला फोन करणं नाही करणं, नाव घेणं नाही घेणं, जरा मला 10-12 दिवस सांभाळून घ्या, मी तुम्हाला 5 वर्ष सांभाळून घेतो, बरोबर? अशा प्रकारची काय मी गोंधळ आलं लक्षात. त्यामुळं आपण सगळी ती घ्यायचा. शेवटी मी जनतेचा उमेदवार आहे, मी कुठल्या पक्षाचा उमेदवार नाही, मी तुमचा उमेदवार आहे. बांधवांनो लक्षात ठेवा, तुमचा एकदा फक्त चान्स द्या, 100% नक्की नाथाच्या साक्षीने सांगतो, एक नंबर आपण काम करू. फक्त या पद्धतीने. म्हणजे काय असतं माणसाच्या जिंदगीत? अहो इथं आलो नाथाच्या मंदिरात दर्शन, रांगोळी बघितली, इथं फुलं टाकून आमचं पाक नाथाच्या माझ्या आशीर्वादापर्यंत नेलं. कुणाला मला वाटत नाही नेलं बाबा, मला नाही वाटत बाबा. इथनं फुलं टाकले आणि तिथपर्यंत फुलं टाकले, म्हणजे ही वेगळाच प्रेम आपुलकी निश्चित या ठिकाणी आहे. रांगोळी काय महिला काढतात, ओवळतात काय, ही वेगळाच या ठिकाणी प्रेमाचा आपुलकीचा निश्चित विषय आहे. 20 तारखेला मतदान आहे. बांधवांना सगळीकडे वातावरण चांगलं आहे. तुम्ही सोशल मीडियावर जाऊन बघा, निस्ती गर्दी, निस्ती गर्दी, आशीर्वाद, पाठिंबा, प्रेम, आणि ही आपल्याला मतदान घडवून आणायचं आहे. पुढची लोक अनुभवी आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा आहे. गहाळ बसू नका. बाहेरगावचं मतदान किती काढा, जवळचे किती, पै पाहुणे किती, मित्र परिवार किती आहेत, सगळं हातामध्ये घ्या, सगळ्यांचं मतदान घडवून आणा. बूथवर इथं व्यवस्थित थांबायचं आणि आता इकडे तिकडे फिरण्यापेक्षा गाव आपण सांभाळला पाहिजे. लक्षात ठेवा, गावामध्ये चांगल्या पद्धतीनं, हो तेच ना, तर बाहेरगावचंही मतदान या ठिकाणी चळवळा आपण सर या ठिकाणी आणलं पाहिजे चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये. आणि इंदापूर तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये जातो त्या गावामध्ये प्रतिसाद पाहता परिवर्तन यावेळेस 100% विकासराव होणार आहे, म्हणजे होणार आहे. खात्री आपल्याला देतो. आज पत्रकार बांधव आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचा आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळेच तरुण सहकारी, नामदेव मामा करगळ असतील, माजी उपसरपंच बलबीर मामा शिंदे, स्वप्नीलजी शिंदे, किशोर आमचे सहकारी किशोर भाऊ शिंदे यांचंही या परिसरामध्ये या ठिकाणी काम चांगलं आहे. किशोर भाऊ गोरगरिबांना मदत करतात, सहकार्यांना पुढे नेतात, चांगल्या पद्धतीने इथं किशोर भाऊंचं काम आहे. सोमनाथजी सावंत, रमेशजी शिंदे, हिरालाल करगळ, ऋषिकेश शिंदे, सोमनाथ भोसले, प्रवीण मोरे, अजित दादा पवार, आमच्याकडे आहेत बाबा, काय कुठं जायचं हा, राईट. मार्गदर्शन आणि भाषणच केलंय. हा, परंतु अफसर मुलानी, विजय नवले, धनंजय भाऊ साठे बरोबर आणि विजय भाऊ नरबट, विजय भाऊ आणि बाकी धनाजी बाजीगर चव्हाण उपस्थित सगळे माझे तरुण सहकारी. दुसरं, काय लोकांना अडचणी आहे. आता बघा, आता संध्याकाळी फोन येईल, कशाला गेलता, काय चुकलंय का आमचं, आता चुकलंय का वर येत्याल, आलं लक्षात? हा, तर कोण आलं, कोण काय बोललं ऐकून घ्या. कुणाला काय अडचण असली, कुणाला काय अडचण असली तर परिवर्तन विकास आघाडीचं ओपन ओपन प्रचार करू नका, फक्त गपचूप मात्र मतदान करा अशी विनंती करतो. आणि असं गपचूप मतदान करा की 23 तारखेला तुम्ही त्यांना फोन करून विचारायचं काय चाललंय. अशा प्रकारचं मतदान या ठिकाणी करा आणि करता. आणि ही कसं आहे, लोकांनी ही इलेक्शन हातामध्ये एकदा नागरिकांनी घेतलं की कुणाचंही काय चालत नाही हो, कुणाचं काय चालत. आणि तुमच्या स्वप्नातला इंदापूर तालुका आपण 100% परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून घडवून दाखवू. इथं चौरे साहेब उपस्थित आहेत, त्यांच्याही माध्यमातून हरणेश्वरचा प्रकल्प त्यांनी एक 10 वर्षापूर्वी इथेनॉल प्रेस सुरू केला होता, त्याचबरोबर गुळचा प्रकल्प चालू केला होता, क्रशिंग सुरू झालं आणि चांगल्या पद्धतीने कारखाना सुरू झाला. त्या प्रकल्पाला अडचण आणली, तो प्रकल्प बंद राहिला. जर तो प्रकल्प सुरू राहिला असता तरी सुद्धा आपली ऊसाची समस्या आपल्याला राहिली नसती, शेतकऱ्यांना 2 पैसे आपल्याला मिळाले असते. म्हणून जेव्हा इथेनॉल ऊसापासून होऊ शकतं ही संकल्पना चौरे साहेबांनी भारतामधला मला वाटतं पहिला कारखाना असेल का बरोबर, पहिला कारखाना भारतामधला होता की ऊसापासून इथेनॉल बनवायचा. एवढे दूरदृष्टी असणारे चौरे साहेब, आज जर तो प्रकल्प सुरू राहिला असता तर शेतकऱ्यांना 2 पैसे मिळाले असते. त्यामुळे असे अनेक प्रकल्प आपल्याला पुढे घेऊन या ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे आपला जास्त वेळ घेत नाही आणि माझ्यानंतर आदरणीय बाबासाहेब चौरे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि आपलं चिन्ह क्रमांक, मशीन क्रमांक, नंबर, चिन्ह, धन्यवाद.
आज.